एआय फॉर महाराष्ट्र या योजनेअंतर्गत राज्य सरकार आणि गुगलमध्ये आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत कृत्रिम बुद्धिमत्तेबाबत सामंजस्य करार झाला. यात कृषी, आरोग्य, कौशल्य, स्टार्टअप, शाश्वतता यासह विविध क्षेत्रांचा समावेश आहे अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सात विविध क्षेत्रांमध्ये गुगलच्या मदतीने आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्लिकेशन्स आम्ही तयार करणार आहोत, ज्यातनं खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांचं जीवन हे चांगलं होण्याकरता आपल्याला मदत मिळेल. ज्यामध्ये शेतीचं क्षेत्र आहे किंवा सस्टेनेबिलिटीचं क्षेत्र आहे किंवा याच्यामध्ये स्टार्टअपचं क्षेत्र आहे, हेल्थकेअरचं क्षेत्र आहे, अशा विविध क्षेत्रांमध्ये आम्ही एकत्रित काम त्या ठिकाणी करणार आहोत. स्किलिंगचं क्षेत्र आहे आणि आज ज्या प्रकारे आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे लोकांचं जीवन बदलू शकतं, वेगानं बदलू शकतं, गव्हर्नन्स आणि डिलिव्हरी सिस्टीम बदलू शकते, त्याचा सगळा उपयोग आम्ही करणार आहोत.
या अंतर्गत तयार करण्यात येणाऱ्या ॲप्लिकेशनमुळे कृषी क्षेत्रात पिकांबाबत, आरोग्य क्षेत्रात रोगांच्या निदानात आणि वाहतूक नियोजनात मदत होईल असं त्यांनी सांगितलं. नागपूरमधल्या ट्रिपल आयटीत एआय संदर्भातलं उत्कृष्टतेचं केंद्र उभारण्यात येईल अशी घोषणा त्यांनी केली. या केंद्रातून एआय संबंधित संशोधन, ॲप्लिकेशन तयार करणं तसंच एआय आधारित स्टार्टअपसाठी परिसंस्था तयार करण्यात येईल अशी माहिती देखील त्यांनी दिली.